कीर्तन भाईदास पावरा हे मुकदमा ह्यानं आमच्या 17 जणाला नोटरी दिली तिथं.
हा. ही नोटीस 17 जणांना दिली.
17 जणांना एका मुकदमान नोटरी दिली.
बरं. हा
ते चेअरमन साहेबांनी की आम्ही तुमचा हप्ता ना रुपया ना रुपया पै भरतोय, आम्ही इकडे बोललेलो आहे 15-15 20-20 लाख रुपये आम्ही इकडे बोललोय, तरी पण तुमचं पैसे भरतो, पण आम्हाला हप्ता पाडून द्या, टप्प्याटप्प्यानं तुमचं पैसे भरतो.
हा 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 हा
आता सध्या माझ्या गावातले एक दोन वाहन मालक आहेत, त्या दोघांनी वाहनं रानं विकून दोन दोन तीन तीन रानं विकून वाहन विकलंय.
हा हा
तर म्हणणं आहे शहाण्या माणसाने नवीन शहाण्या माणसाने टोळीच्या नादाला लागू नये, त्याचं घर उद्ध्वस्त करून घेऊन ये.
हा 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 हा
एवढा सगळा प्रूफ देऊन पोलीस स्टेशनला आपण त्यांच्या तक्रार दाखल केलेली आहे.
हा हा माणूस
तक्रारीची दाखल आहे 25/11/2023 ला.
हा हा.
या तक्रारीवर आज तागायत काही कारवाई नाही.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, ऊस शेतकरी आणि कारखानदार यांना जोडणारा मधला दुवा म्हणजे ट्रॅक्टर वाहतूकदार. खरं तर ट्रॅक्टर वाहतूकदार आपल्या मोठी रक्कम ही बीड असेल, वेगळ्या परभणी असेल, वेगळ्या भागामध्ये गुंतवणूक तेथील मजूर हे ऊस तोडणीसाठी आणतात. पण मोठ्या प्रमाणात या बऱ्याच दिवसापूर्वी खरं तर हे मुकदम किंवा ह्या टोळ्या पळून जायचं त्या ठिकाणी प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले. खरं तर महाराष्ट्रामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊसतोडी जरी असली तर त्या माध्यमातून मोठी त्या ठिकाणी शेतकऱ्यांची किंवा या वाहतूकदारांची मोठ्या प्रमाणात लूट या माध्यमातून व्हायला लागली आहे. खरं तर ही लूट साधीसुधी नाही, जवळपास 10 लाख, 15 लाख, 20-25 लाखपर्यंत या वाहतूकदारांच्या त्या ठिकाणी खरं तर या मुकदमाकडून त्या ठिकाणी फसवणूक झाल्याचे चित्र या ठिकाणी बघायला मिळते. पण परंतु कोणतंही प्रशासन असेल, तहसील कार्यालय असेल, पोलीस स्टेशन असेल, याची कोणतीही दखल घेत नसल्यामुळं या ठिकाणी वाहतूकदारांना या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी करावं लागलं. नेमके त्यांच्या काय प्रतिक्रिया त्या तर त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्यासोबत संपूर्ण ही वाहतूकदारांची टीम आहे, त्यांच्याकडून अगदी थोडक्यात जाणून घेऊया. नमस्ते, कशाचं कागद आणलाय, काय आहे ते?
नमस्कार. हे आम्ही आमचे ऊस वाहतूक संघटना आहे, स्वाभिमानी ऊस वाहतूक संघटना आहे.
हा
त्याचा आमचा जिल्हा अध्यक्ष म्हणून सुधीर भाऊ शिंदे आणि आम्ही त्यांचे सहकारी मित्र आहेत.
हा हा.
आम्ही गेल्या वर्षी पोलीस स्टेशन उपविभाग पोलीस अधिकारी पंढरपूर यांच्याकडे अर्ज दिलता टोळीच्या फसवणुकीच्या संदर्भात.
हा. तुमची झाली काय फसवणूक?
हो, माझी झाली की 15 लाख रुपयाला फसवणूक झाली माझी गेल्या वर्षी, म्हणजे 22-23चा करार.
किती झाले? किती वर्षात? गेल्या वर्षी आहे कसं? बर, कुठले होते टोळे?
हा, टोळी माझे जंतूरची होती. टोळी मुकदमाचं नाव आहे बाळू रामराव आडे, मालेगाव, तालुका जंतूर.
हा. बर. हा.
त्याला आपल्या ह्या कचेरीमध्येच नोटरी करून त्याची घेतलेली आहे.
बर.
नोटरी सगळे वगैरे पूर्ण त्याची नोटरी आहे.
हा.
त्याला आपण सगळे ऑनलाईन रक्कम दिलेली आहे.
बर.
त्या रकमेचं बँक स्टेटमेंट सुद्धा आहे आपल्याकडे. आहे ही एवढा सगळा प्रूफ देऊन पोलीस स्टेशनला आपण त्यांच्या तक्रार दाखल केलेली आहे.
बर. हा. हा माणूस
तक्रारीची दाखल आहे 25/11/2023 ला.
हा हा.
या तक्रारीवर आज तागायत काही कारवाई नाही.
बर. म्हणजे हा माणूस अजून पोलिसांना गावलेला नाही.
अहो ह्याच्यावर आणखी कारवाई झालीच नाही ना.
बर.
ह्याच्यावर करकंब पोलीस स्टेशनला गुन्हाच दाखल झाला नाही आणखी.
बर.
गुन्हा दाखल करा म्हणून आम्ही अर्ज दिलेला आहे, ह्याच्यावर गुन्हाच आणखी दाखल नाही.
हा. बरोबर. खरं तर शिंदे साहेब, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही गंभीर बाब आहे. हे जेवढी वाटते तेवढी ही सोपी गोष्ट नाही. एखाद्या प्रपंच आयुष्यातनं लोक उठू शकते. ते का पोलीस स्टेशन असं करत असेल किंवा ही माणसं काय लई मोठी माहिती का गावात नाही, सापडत नाही किंवा
ह्यांना ह्यांच्या गाव लेवलच्या पुढाऱ्यांचा ह्यांच्यावरती हात असतो.
त्यांच्या गावातल्या? हा.
तिथल्या ते विविध पक्षाचे पदाधिकारी असतात आणि हे मुकदम लोक त्यांना हप्ते देतात, आमच्याकडून पैसे घ्यायचं.
हा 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 हा
आता हे माझा कीर्तन भाईदास पावरा ही मुकदमा ह्यानं आमच्या 17 जणांना नोटऱ्या दिले तिथं.
हा. ही नोटीस 17 जणांना दिली.
17 जणांना एका मुकदमान नोटऱ्या दिले.
बर. हा.
टेंभुर्णी, मोडले, सांगली आणि इथं मंगळवेढा, पंढरपूर अशा 17 जणांना दिलेत.
हा हा.
तर 17 जणांच्या आमच्या ह्याकडे ते 14-14 लाख रुपये, 14-14 लाख रुपये, 17 जणांचे पैसे झाले किती?
एकाच 14 लाख आहे, कोटी दीड कोटी घरात घरात गेलं.
1.5 कोटी. ही फक्त आम्हाला फसवले.
हा हा.
ह्याच्या अगोदरच्या वर्षी ह्यानं 2-1 कोटी रुपयाला फसवलेला सरकोली, आंब, चळ.
बरोबर. हा हा हा.
आता ह्या वर्षी ह्यानं चळत नोटरी करून दिली ह्या वर्षी आता.
बर. हा हा
आणि आमचं चर्चा झाल्यानंतर ते डेप्युटी सरपंच आहेत, त्यांना नोटरी करून देऊन गेल्यानंतर सहज आमचा विषय निघल्यावर ते म्हणले तुमचा मुकदम तर आम्ही असं असं नंतर ह्याचं नाव निघलं.
हा. हम्म.
मग ती माणूस तेवढा वाचला ह्यावेळी पैसे द्यायचा, त्यांनी 15 लाख रुपये द्यायची तयारी केली.
बर. बर.
आणि ही तिथं पोलीस प्रशासन जाऊन ह्यांना धरू शकत नाही, ह्यांच्यावर ह्यांचं पोटरे आपल्या पोलिसांना गेले की तिथं दाब देतात.
हा. बर बर. हा
अजिबात पोलिसांना तिथं एंट्रीच नाही आपल्या, एंट्री नाही म्हणण्याविषयी रेंज बी नाही मोबाईलला, 40 किलोमीटर रेंज नाही धडगावला त्यांच्या एरियामध्ये.
हा. बर बर. ती एरिया त्यांचा. हा.
तर तिथं आपल्या पोलिसाला आपले पोलीसच पोहोचू शकत नाही तिथपर्यंत.
बर. आपल्यातले एक माणूस गेला तर पैसे मागायला.
काय ना तिथं आपल्यातला एखादा माणूस गेला तर ती मुकदम घरात बसतात आणि त्यांच्या बायकांना बाहेर पाठवते ते, आणि आपल्यावरतीच बायकांना छेडछाड केली म्हणून गुन्हा दाखल करते.
हा. तर बेंबळ्यातली पण घटना आपल्या डोळ्यासमोर त्या ठिकाणी घडलेली
होय, मी 20 किलोमीटर अंतर होतो तेव्हा त्यांना मारलं त्यावेळी, त्याच परिसरात होतो.
त्याच परिसरात. हा.
त्यांना मारल्यानंतर आम्हाला घरच्यांनी फोन केला, असं असं तिथं झालं, तुम्ही डायरेक्ट निघून या म्हणल्यानंतर आम्ही निघून आलो.
हा.
काय झालं, त्या माणसाचा जीव जायचा गेलाच, पैसे भेटले नाहीत, कुठल्या पुढाऱ्यानं दखल घेतली नाही, कुठल्या पोलीस स्टेशननं दखल घेतली नाही.
हा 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 हा. हा.
एक दोन दुसरीच माणसं आणून आत टाकली, त्यांना हानमार केली आणि त्यांना सोडून जामीन बी झाला त्याला.
हा. बरोबर. पण जसा जेवढा रिस्की धंदा झालाय, पण ही टोळी वाहतूकदार किंवा ठेकेदार अतिशय महत्वाचे आहे. शेतकरी आणि कारखानदार जोडला मधला दुवाई का लक्ष देत नाही वाटतं कोणी?
नाही, ज्यावेळी कारखानदारी धोक्यात येईल, ऊसाची कमतरता भासल, वाहतुकी वाचून, त्यावेळी यांच्या लक्षात येईल बाबा ही ट्रॅक्टर मालकांच्या मागं आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे.
हा हा हा. हम्म. हम्म.
आता कुठलाही ट्रॅक्टर कारखानदार म्हणजे ट्रॅक्टर मालकाच्या मागं पाठीमागं उभा राहू शकत नाही.
हा हा.
अजिबात तिथे लक्ष सुद्धा देत नाही ते, जबाबदारी घेत नाही ते.
अजिबात लक्ष देत नाही, जबाबदारी घेत नाही.
बरोबर.
उलटा आम्हाला पैसे 3-4 टप्प्यात देतात करार केला म्हणून, आणि टोळी नाही आली की एका टप्प्यात भागवा नाही तर ट्रॅक्टर ओढून नेतात.
हा हा बरोबर.
त्यांच्या कारखान्याचे 10-15 अधिकारी पाठवते आणि घरून ट्रॅक्टर ओढून नेते.
आता हे तुमच्या आंदोलनाचा काय उद्देश आहे आणि कसं साध्य होणार आहे?
आमचा एकच उद्देश आहे की 420 मुकदमावरती दाखल केलेला आहे, गुन्हा दाखल केलेला आहे, एका वर्षापूर्वी केलेला आहे माझ्या मुकदमावर, आणि इतर बी माझे कार्यकर्ते त्यांच्या मुकदमावरती 420 दाखल केलाय.
हा हा
वर्ष होऊन गेलं एकही मुकदमा आणला नाही.
हा
त्यांना मुकदमांना आमच्या समोर जो पुत्र आणून उभा करत नाही तोपर्यंत आम्ही उपोषणावरून उठणार नाही.
हा बर
आमर उपोषण करणार आहे मी, तर पाण्याचा थेंबही घेणार नाही.
बरोबर. हम्म.
मग घरी बसून मारण्यापेक्षा इथं बसून मेलेलं बरं आहे ना सरकार दरबारी.
बरोबर. कारण ट्रॅक्टरवाला ही पण शेतकरीच आहे, ट्रॅक्टरवाला पण काय करोड शेतकरीच आहे तुमचा.
शेतकरीच आहे, हे शेतकरीच आहे हो.
हा
शेतकऱ्याच्या पाठीमागं कोण उभा नाही सध्या.
बरोबर. हा
जे देशाचं अर्थकारण फिरते शेतकऱ्यावर फिरतं, परंतु फक्त आता कागदावर शेतकरी राहिला
बरोबर बरोबर. तर कारखानदार अशी असं एखादी यंत्रणा नाही का की नाही फसवणूक होणे अशी काही सिस्टीम नाही का?
नाही. ह्यांनी पोलीस प्रशासनानं किंवा सरकारनं मध्यस्थी करून जर मुकदमावर ते गुन्हा दाखल करून मुकदमा असेल जर जेलमध्ये टाकायची एखादी व्यवस्था केली तर काही दिवसानंतर फसवणुकीचं कमी होईल, फसवणूक कमी होईल शेतकऱ्याची.
हा हा बरोबर
जर नाही त्यांना टाकलं तर काय नाही, ती फसवणूक करतच जाणार, शेतकरी असा मातीतच जाणार.
बरोबर. तर ह्या आता एक माणूस तुमचा 14 जणांना फसवतोय, मग ते डेअरिंग वाढली पुढच्या वेळेस, अजून तो अजून पुढे वाढणार ते.
डेअरिंग वाढली तर 30 जणांना फसवू शकतो, का तर त्याला पोलीस काय करू शकत नाही, त्यामुळे ते 20 जणांना फसवू शकतो.
हा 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 बरोबर.
एक माणूस पोलिसाला गावू शकत नाही.
हा हा हा
त्यांच्या अशा त्यांचं संघटना आहे त्या मुकदमाच्या, की ती मुकदमा मी म्हटलं ना पुढाऱ्याला हप्ता देऊनच चालू होते ते, अजिबात कुठल्या पोलिसाला भेट नाहीत, कुठल्या अधिकाऱ्याला भेट नाहीत, काय नाही.
हम्म हम्म बरं. हा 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 बर.
कोर्टाचे समन्स 5-5 समन्स आहेत त्यांना, तरी देखील पोलीस स्टेशनला गावत नाहीत.
हा हा हा
समन्स कोर्टाचं समन्स असून मग काय हे प्रशासन कशाला आहे?
गंभीर बाब आहे. बरोबर. हा
शेतकऱ्यांच्या पाठीमागं नाहीच कोण, असं शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे.
बरोबर. किती टोळी व्यवसाय धंदा किती रिस्क झाला?
99% रिक्षी, कारण 1% फक्त आपल्या ताब्यात आहे, विश्वास आहे त्यांच्यावर, नाही तर समजा रिक्षी धंदा झालेला आहे.
हा बरोबर.
माझं तर म्हणणं आहे शहाण्या माणसाने नवीन शहाण्या माणसाने टोळीच्या नादाला लागून त्याचं घर उद्ध्वस्त करून घेऊन आपल्या लेकरा बाळात राहावं, आपलं घर परपंच वाटलं तर 10,000 हजाराचे कपडे आणून कडकमध्ये लिहून फिरलेला अंगी लागत, पण जास्त मोठं होण्या नादात तुम्ही मातीत जाता, तुमची जी घर कुटुंब आहे ती उद्ध्वस्त होईल समजा.
हा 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 बरोबर. हा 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 बरोबर. हा
त्यामुळं टोळ्या कराय कोणी नादाला लागून रिक्षी धंदा झालाय.
रिस्की धंदा झालाय. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही आता मला सांगता तुमचे किती नुकसान झाले?
मी जवळजवळ एक 20-25 लाखाला आहे.
20-25 लाख. कुठलं गाव तुमचं?
कवठाळे.
बरं. कधीपासून व्यवसाय करताय?
हे 16 वर्ष झालं करतो.
16 वर्ष झालं करताय. बरं. आतापासून झाली, आधी पण होत होती?
नाही, आधी होत होती, पण ती नवजून काय तिकडे तिकडे मुकदम काय टोळ्या देत होती.
हा हा
पण ह्या 5-7 वर्षात जवळजवळ मी एक 25-30 लाखाला मी म्हणजे मुकदमा अडकलेला आहे.
बर.
या वर्षी मी जवळजवळ 16-17 लाख अडकलो आहे चालू वर्षी.
या चालू वर्षामध्ये कुठल्या कारखान्याला ऊस वाहतूक?
मी विठ्ठलला.
बर. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही सर केस केली असेल, काय म्हणते पोलीस स्टेशनला साहेब गेले
पोलिसांनी आता काय माझी काय केस घेतली नाही.
केसच घेतलाय?
हां, मी आता काय केलं, तीन मुकदमावर चेक बाउन्स करून त्यांच्यावर कोर्टात हे केलेलं आहे.
हा हा.
आता नोटीस येते त्यांना समज पाठवले आहे त्यांना. आता पुढच्या पुढं ओके सांगते ना आपल्या काय.
म्हणजे चेक बाउन्स होणं ही त्यांच्यासाठी काय किरकोळ खेळ असणार आहे, ते त्याकडे लक्ष देत नसणार ते.
किरकोळ किरकोळ
420 ला ती किंमतच देत नाही.
हा हा हा.
420 गुन्हा म्हणते ते काय नाही, किरकोळ आहे म्हणते.
बरोबर. हा.
फक्त आमचं एक म्हणणं आहे, आदेश अंडरखाली सरकार दरबारी ह्याचा कायदा व्हावा आणि ह्यात कारखान्याच्या चेअरमननी यात दखल घेऊन मंत्रालय त्यांनी दाबलं पाहिजे.
हम्म. हा हा.
का तर कारखानदारावरच आमदारकी मंत्रालय चालते आणि आमदार जे आहे ते काय कारखान्याचे चेअरमन बी आहे ती, त्यांनी जर तिथं जर मंत्रालयात मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला जरी सांगितलं तर ही कायदा होऊ शकतो या आणि ह्याने उठवलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. हा. बरोबर आहे.
आता सध्या माझ्या गावातले एक दोन वाहन मालक आहे ती, त्या दोघांनी वाहनं रानं विकून दोन दोन तीन तीन रानं विकून वाहन विकलंय आणि लोकांचे पैसे देऊन आता निवांत बसले ते.
हा. हा. <laughs> म्हणजे अवघड आहे.
अशी अवस्था त्यांची झाली आहे.
हा.
आणि बाया त्यांच्या बायका कामात चालते लोकांना, वाहन मालक आज ती वाहन मालकाची लोकात कामाला चालली ती.
ही परिस्थिती वाहन मालकाची झाली. बरोबर.
आमचं कसं झालंय, परिस्थिती पूर्ण वाहन मालकाची परिस्थिती पूर्ण डाऊन झालेली आहे.
हम्म.
आज काय वाहन मालकाला रान आहे ते आम्ही रान नसताना मी ट्रॅक्टर घेतला, काहीतरी परपंच चालावं, काहीतरी पुढं व्यवसाय व्हावं म्हणून ट्रॅक्टर लोनवर घेतला, ट्रॅक्टरचा हप्ता भरतोय.
हा
ह्या मुकदमाने असं 15-15 20-20 लाखाला आम्हाला बुडवलेलं आहे.
हा हा.
ह्याच्यात ही सगळं स्टेटमेंट आहे, ही अर्ज दिला आहे, ह्याच्यावर कुठली कारवाई नाही.
बरोबर.
आणि ही काय एवढा असताना सुद्धा आमचं कारखान्यात ट्रॅक्टर ओढून नेलेत.
हा हा.
आम्ही कारखान्याच्या चेअरमनासनी विनंती करतोय की आमचं ट्रॅक्टर सोडा, आम्ही हप्ता बांधून द्या, त्याच्यावर काय तर 2-5 आमच्या लेकरा बाळाला कमवून घालतो आणि तुमचा हप्ता भरतो.
बरोबर. हम्म.
पण ती डायरेक्ट त्यांनी ट्रॅक्टर ओढून नेलाय, ती एक रकमे तुमचं पैसे भरा आणि ट्रॅक्टर घेऊन जावा, नाही तर डायरेक्ट तुमच्या ट्रॅक्टरचा निलाव काढून आम्ही विकून टाकणार आहे, अशी त्यांची भाषा आलेली आहे आता.
बरोबर. हा हा
हा, तुम्हाला ट्रॅक्टर न्यायचा असलं, न्या नसेल तर आम्ही निलाव काढून विकणार आहे, अशी त्यांची भाषा आहे. तर आमची एकच विनंती आहे चेअरमन साहेबांनी की आम्ही तुमचा हप्ता ना रुपया ना रुपया पै भरतोय, आम्ही इकडे बोललेलो आहे 15-15 20-20 लाख रुपये आम्ही इकडे बोललोय, तरी पण तुमचं पैसे भरतो, पण आम्हाला हप्ता पाडून द्या, टप्प्याटप्प्यानं तुमचं पैसे भरतो, आमचं वाहन आम्हाला द्या, आम्ही त्याच्यावर 2-5 पैसे कमवून तुमचं भरतो आणि आमचा परपंच चालवतो, एवढी विनंती आहे.
हा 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 हा. तर अतिशय गंभीर गोष्ट म्हणजे शिंदे साहेब, एवढी तुमच्याकडे कागदपत्र स्ट्रॉंग असताना, एवढी सगळी तुमच्याकडे डिटेल असताना, माणसाचे फोटो साईड प्रूफ असताना तरी देखील कोणतीही कारवाई होत नाही. हे या महाराष्ट्रातलं पोलिसांचं सगळ्यात महत्त्वाचं दुर्दैव आहे.
एखादा साधा माणूस जर तुम्हाला गावत नसेल तर तुम्ही मोठे चोर असतील किंवा ती मोठी चोर त्याला सहज सापडत असेल, पण शेतकऱ्याचं ज्यानं नुकसान केलंय खरं तर ती सापडत नाही. हे खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. खरं तर शेतकरी काहीतरी चार पैसे मिळावं म्हणून तरुण व्यावसायिक या वाहतूक क्षेत्रामध्ये आले. ते अनेक तरुणांनी ट्रॅक्टर घेतलं, परत या टोळ्याचा व्यवसाय सुरू केला. परंतु अशा पद्धतीची अवस्था या कवठळीच्या शेतकऱ्यांनी सांगितली की ट्रॅक्टर विकून त्या ठिकाणी आपल्या स्वतःच्या जमिनी विकायला लागले आणि लेकरं बाळा सुद्धा लोकांच्या कामाला जायची वेळ या वाहन मालकाला आली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वाहन मालक वाचला पाहिजे, वाढला पाहिजे, तरच या आपल्या भारताची किंवा या महाराष्ट्राची आर्थिक स्थिती त्या ठिकाणी सुधारणार आहे. त्यामुळे वेळीच पोलीस प्रशासनाने दखल घेऊन या आंदोलनाच्या ठिकाणी वेळी दखल घेऊन याच्यावर कडक कारवाई करणं काळाची गरज आहे. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.